हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आषाढी एकादशी येत आहे आणि आषाढी एकादशी ही दोन दिवस उपवास असतो, म्हणजे पूर्ण दिवस आणि रात्री पण आपण उपवास पकडतो, दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर अशा वेळी अगदी पोटभरीचं उपवासासाठी काय बनवायचं हा प्रश्न असतो. तर अशा वेळी कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी पटकन बनणाऱ्या या उपवासाच्या आंबोळ्या आपण बनवू शकतो आणि एवढ्या सॉफ्ट बनवून तयार होतात की आपल्या घरी जर आजी आजोबा असतील किंवा लहान मुलं असतील तर ते सुद्धा अगदी आरामात खाऊ शकतात. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि अगदी पटकन सुद्धा बनवून तयार होतात. या आंबोळ्यासोबत खाण्यासाठी आपण एक चटणी सुद्धा बनवणार आहोत. पूर्ण टिप्ससह हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. बऱ्याच वेळा उपवास असतो किंवा मग आयत्या वेळी पाहुणे येतात आणि त्यांना पटकन काय बनवायचं हे सुचत नाही, अशा वेळी या आंबोळ्या आपण बनवू शकतो. तर इथे मी पाव कप किंवा मग दोन चमचे जे आपले मेजरिंग कप असतात त्यामध्ये हा जो टेबलस्पून असतो ते दोन टेबलस्पून यामध्ये आपण साबुदाणे घेतलेले आहेत आणि साबुदाणे आपल्याला आधी बारीक करून घ्यायचे आहेत, कारण साबुदाणे हे पटकन बारीक होत नाहीत, त्यामुळे आपण आधी साबुदाणे बारीक करून घेणार आहोत. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक कप एवढी वरई म्हणजेच भगर टाकायची आहे आणि हे मी भाजून वगैरे घेतलेलं नाही, जे आहे ते फक्त निवडून मी या बरण्यांमध्ये भरून ठेवलं होतं तेच आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे आणि अगदी छान बारीक करून घ्यायचं आहे. जर आपल्याकडे वारंवार उपवास असतील तर आपण हे जास्त प्रमाणात सुद्धा असं चक्कीवरती किंवा जी घरघंटी असते त्याच्यावरती दळू शकतो. तर इथे हे मी बारीक करून घेतलेलं आहे आणि हे थोडंसं जाडसरच आहे, त्यामुळे मला अजून एकदा हे बारीक करावं लागणार आहे. यामध्ये भगर अजून बारीक झालेली नाही, तर याला अजून एकदा मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि आता हे छान असं बारीक झालेलं आहे. अगदी पीठ करून घ्यायचं आहे याचं, म्हणजे मग यापासून आपण जो पण पदार्थ बनवणार तो अगदी छान बनून तयार होईल. तर इथे मी थोडं जास्तच क्वांटिटीमध्ये बनवून घेतलेलं आहे, कारण याच्यापासून मी दोन पदार्थ बनवणार आहे. तर याच्यापासून एक पदार्थ मी बनवला, तो मी कालच आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे आणि तो जर तुम्ही अजून पाहिला नसेल तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता, तो पण अगदी पटकन बनणारा पदार्थ आहे. याच्यातील अर्ध पीठ मी काढून बाजूला ठेवणार आहे आणि अर्ध्या पीठामध्येच आपल्याला हा पदार्थ बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी हे वाटलेलं पीठ घेतलेलं आहे आणि एकदम बारीक असं दळून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे पीठ मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून भरून म्हणजे पाव कप एवढं दही टाकायचं आहे. दही हे आंबट असावं आणि त्यानंतर एक मीडियम आकाराचा बटाटा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ आत्ताच एकदम जे लागणार आहे चवीनुसार ते एकदमच टाकून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरमध्ये थोडंसं असं वाटून घ्यायचं. तर इथे दही माझं जास्त घट्ट होतं आणि मी यामध्ये दह्याचं जे पाणी असतं ते सुद्धा वापरणार आहे. माझ्याकडे कालचं जे दही होतं ते बाहेरच ठेवलं गेल्यामुळे ते थोडंसं आंबट झालं होतं, तर ते मी म्हणजे ताकासारखं पाणी आहे ते सुद्धा वापरणार आहे. तर इथे मी यामध्ये अजून एक पाव कप एवढं पाणी टाकलेलं आहे आणि आता आपल्याला याची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. तर हे घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये आता हे जे मी ताकाचं पाणी बाजूला ठेवलं होतं ते सुद्धा टाकणार आहे. ते पण साधारणतः आपल्याला चार चमचे एवढं टाकायचं आहे. आणि हे बॅटर वाटण्यासाठी एकूण पाणी किंवा दही जे आहे ते किती टाकलं ते हे सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर तुम्हाला जर हा पदार्थ बनवायचा असेल तर प्रमाण हे सर्व डिस्क्रिप्शनमधून तुम्ही चेक करू शकता. तर इथे आपल्याला या पद्धतीचं असं पातळ असं पीठ हवं आहे आणि एकदम बारीक वाटलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण डोसा किंवा इडली वगैरे बनवतो त्याचं बॅटर कसं बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर त्यातूनही जर आपल्याकडे मेजरिंग कप किंवा असं काही नसेल तर आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की दोन ते तीन चमचे आंबट दही टाकायचं आणि मग कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईपर्यंत आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मग आपण हे प्रमाण ठरवू शकतो. आणि त्यासाठी मापण्याची वगैरे सुद्धा काही गरज नाही, पण इथे मला व्हिडिओ बनवायचा आहे आणि तुम्हाला हे प्रमाण सांगायचं आहे, त्यामुळे मी इथे हे प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेलं आहे. तर आपल्याला हे असं या पद्धतीचं पीठ लागणार आहे आणि हे आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये छान हवा भरली जाईल आणि आपले जे आंबोळी आपण जे बनवणार आहोत ते अगदी सॉफ्ट बनून तयार होतील. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही आधीच असं पीठ बनवून सुद्धा ठेवू शकता आणि याचे पेपर डोसेसुद्धा बनवू शकता किंवा मग इडल्यासुद्धा बनवू शकता. आणि इथे आपल्याला अगदी चिमूटभर अगदी चिमूटभर इथे तुम्ही पाहिलं असेल आपण अगदी चिमूटभर एवढा खाण्याचा सोडा यामध्ये टाकलेला आहे. तुम्हाला जर टाकायचं नसेल तरीसुद्धा काही हरकत नाही, तरीसुद्धा आपल्या या आंबोळ्या अगदी छानच बनणार आहेत. पण मी अगदी चिमूटभर सोडा यामध्ये टाकलेला आहे आणि याला अजून एकदा आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही हे बॅटर एकदम हलकं फुलकं असं झालेलं आहे. आणि इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि तव्यावरती गरम असताना एक पाण्याचा शिंतोडा आपल्याला द्यायचा आहे आणि कपड्याने पुसून घ्यायचा. अशा वेळी तव्यावरती आपल्याला तेल तूप वगैरे काहीही लावण्याची गरज लागत नाही. तर इथे एकच पळी मी बॅटर यावरती टाकलेला आहे आणि आपण ज्या पद्धतीने डोसा बनवतो त्या पद्धतीने आपल्याला हे असं फिरवून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही याला छान अशी जाळी आलेली आहे. अगदी अर्धा मिनिटासाठी याला आपण झाकून ठेवायचं, म्हणजे मग वरची बाजूसुद्धा छान पचली जाते. तर इथे पाहू शकता तुम्ही आपली ही आंबोळी वरच्या बाजूने छान पचलेली आहे आणि याच्यावरती मी थोडंसं तूप लावून घेणार आहे. तूप, तेल किंवा बटर तुम्हाला जे काही हवं ते तुम्ही लावू शकता. तर याला छान स्प्रेड करून घ्यायचं आणि नंतर याला पलटी करून घ्यायचं. तुम्हाला जर पलटी करून घ्यायचं नसेल तरीसुद्धा काही हरकत नाही. अगदी आपण इथे अर्धा मिनिटासाठी याला झाकून ठेवलं होतं, तुम्ही अजून थोडा वेळासाठी याला झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल. इथे आपली एक आंबोळी बनवून तयार झालेली आहे आणि याच पद्धतीने आपण दुसरी आंबोळीसुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे.
तुम्हाला जेवढ्या आकाराची छोटी किंवा मोठी आंबोळी बनवायची आहे तेवढी तुम्ही बनवू शकता, पण इथे मी अगदी मीडियम आकाराच्या आंबोळ्या बनवलेल्या आहेत. आणि इथे सुद्धा मी एक पळी एवढं बॅटर यामध्ये टाकून त्याला थोडंसं स्प्रेड करून घेतलं आणि त्यानंतर अगदी अर्धा मिनिटासाठी झाकून ठेवलं. त्यानंतर त्यामध्ये तूप टाकायचं आणि त्याला त्यानंतर पलटी करून घ्यायचं. इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान अशी जाळी याला आलेली आहे आणि अगदी पटकन बनून तयार होतात आणि यापासून आपण पेपर डोसेसुद्धा बनवू शकतो. पण मला इथे सॉफ्ट अशा आंबोळ्या बनवायच्या होत्या, त्यामुळे मी इथे आंबोळ्या बनवलेल्या आहेत. पाहिलंच असेल तुम्ही की कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी पटकन या उपवासाच्या आंबोळ्या आपण बनवू शकतो. आणि इथे आपण यापासून पेपर डोसा बनवू शकतो, इडल्या बनवू शकतो किंवा यामध्ये काकडी वगैरे टाकून याचे उत्तप्पमसुद्धा बनवू शकतो. त्यावरती जर तुम्हाला चिली फ्लेक्स वगैरे टाकायचे असतील किंवा जर मिरची बारीक कट करून टाकायची असेल तर तुम्ही तीसुद्धा टाकू शकता. मला इथे असे प्लेनच आंबोळ्या बनवायच्या होत्या, त्यामुळे मी अशा प्लेन बनवलेल्या आहेत. यानंतर आपण इथे आंबोळ्यांसोबत खाण्यासाठी चटणी बनवतो. यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या, अद्रक, ओलं खोबरं बारीक कट करून घेतले, त्याचबरोबर शेंगदाण्याच्या डाळी घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने जर आपण शेंगदाण्याच्या डाळी बनवून ठेवल्या तर मग आयत्या वेळी आपण बऱ्याचशा पदार्थांमध्ये त्या वापरू शकतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सर्व टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ही चटणी मिक्सरमध्ये आपल्याला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. इथे मी चटणी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. ही उपवासाची चटणी असल्यामुळे यामध्ये आपण डाळवं टाकलेलं नाही, त्यामुळे आपल्याला शेंगदाणे यामध्ये टाकायचे आहेत. शेंगदाण्यामुळे आपल्या चटणीला छान असा घट्टसरपणा येतो. तर इथे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या चटणीला तूप आणि जिरे घालून वरून फोडणी देऊ शकता. इथे मी बिना फोडणी देता अशी चटणी खायला मला आवडते, त्यामुळे मी इथे वरून फोडणी वगैरे दिलेली नाही. इथे आपल्या सर्व आंबोळ्यासुद्धा बनून तयार झालेल्या आहेत आणि इथे पाहू शकता तुम्ही दिसायला अगदी छान अशा दिसत आहेत आणि एकदम कापसासारख्या मऊसूद अशा बनून तयार झालेल्या आहेत. इथे या आंबोळ्यांना पडलेल्या जाळीवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण जरी यामध्ये चिमूटभर सोडा घातला नसता तरीसुद्धा यामध्ये काही जास्त फरक पडला नसता तरीसुद्धा आपल्या या आंबोळ्या अशाच सॉफ्ट बनून तयार झाल्या असत्या. कारण इथे आपण यामध्ये आंबट दही वापरलेलं आहे, शिवाय बटाटा वगैरे आहे आणि आपण हे पीठ छान असं फेटूनसुद्धा घेतलेलं आहे. आणि इथे चटणीवरती मी थोडेसे चिली फ्लेक्स वगैरे टाकलेले आहेत आणि तुम्हाला हवं असेल तर ही चटणी तुम्ही फोडणी टाकूनसुद्धा वापरू शकता. इथे पाहू शकता तुम्ही अगदी मऊसूद, अगदी आजी आजोबा किंवा आपल्या घरी जर लहान मुलं असतील तर ते सुद्धा अगदी आरामात या आंबोळ्या खाऊ शकतात. इथे एक आंबोळी मी तुम्हाला तोडून दाखवते की किती सॉफ्ट झालेली आहे. ही आंबोळी तुम्ही उपवासाची जी बटाटा भाजी असते किंवा मग शेंगदाण्याची आमटी असते त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. आणि इथे मी ही या चटणीसोबत खाते आहे आणि या चटणीसोबत ही आंबोळी खायला सुद्धा अगदी छान लागते. तुम्ही सुद्धा आता आषाढी एकादशी लवकरच येत आहे, त्या दिवशी अशी आंबोळी नक्की ट्राय करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.